महायुतीच्या तिन्ही पक्षांच्या संभाव्य मंत्र्यांची यादी समोर, कुणाकुणाला संधी मिळणार? देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार हे जवळपास स्पष्ट झाले आहे. भाजप पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याने विधिमंडळ नेतेपदी निवड होणे ही औपचारिकता मानली जात आहे. तर अजित पवार नव्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होणे निश्चित असताना एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदाची सूत्रे स्वीकारणार का हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. अशा तीनही पक्षांमधून मंत्रिपदाचे चेहरे कोण असतील याबद्दलची माहिती समोर आली आहे. महायुतीमधील तीनही पक्षांच्या नेत्यांशी अमित शहा यांच्याशी गत सप्ताहात चर्चा झाली. मुख्यमंत्रीपदावर कोणतीही चर्चा न करता भाजपकडेच सत्तेच्या चाव्या राहतील हे स्पष्टपणे वरिष्ठ नेतृत्वाने स्पष्ट केले. त्यामुळे गृह, अर्थ, नगरविकास, जलसंपदा, ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम अशी महत्त्वाची खाती मिळविण्यासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादीत चढाओढ लागली आहे. या सरकारमध्ये शिवसेनेच्या संभाव्य यादीमध्ये एकनाथ शिंदे, उदय सामंत, हेमंत पाटील हिंगोली आणि नांदेड, शंभूराज देसाई पश्चिम महाराष्ट्र, भरत गोगावले कोकण, संजय शिरसाट मराठवाडा, गुलाबराव पाटील यांना मंत्रिपद न मिळण्याची शक्यता असल्यास त्यांच्याऐवजी उत्तर महाराष्ट्रातून मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांना संधी, दीपक केसरकर कोकण, प्रकाश आबिटकर किंवा राजेश क्षीरसागर कोल्हापूर, दादा भुसे, तानाजी सावंत, मनीषा कायंदे किंवा नीलम गोऱ्हे. तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाची संभाव्य यादी पुढीलप्रमाणे. यामध्ये अजित पवार, आदिती तटकरे, छगन भुजबळ, दत्ता भरणे, धनंजय मुंडे, अनिल भाईदास पाटील, नरहरी झिरवळ, संजय बनसोडे, इंद्रनील नाईक, मकरंद पाटील. भाजप संभाव्य यादी: देवेंद्र फडणवीस, राधाकृष्ण पाटील, रवींद्र चव्हाण, नितेश राणे, आशिष शेलार, संजय कुटे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, अतुल भातखळकर, मंगल प्रभात लोढा, ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्यापैकी एक, देवयानी फरांदे, राम शिंदे, गोपीचंद पडळकर यांच्यापैकी एक, पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ, अतुल सावे, शिवेंद्रराजे भोसले, विजयकुमार देशमुख, मोनिका राजळे, जयकुमार रावल, गिरीश महाजन, अभिमन्यू पवार, संतोष दानवे, रवी राणा, विनय कोरे किंवा RPI अशी मंत्र्यांची संभाव्य यादी समोर आली आहे.